राज्यात पावसाची प्रतीक्षा संपली आहे. यंदा मान्सून 12 दिवस आधीच महाराष्ट्रात दाखल झाला असून अनेक भागात जोरदार पावसाला सुरुवातही झाली आहे. पण हवामान विभागाने पुढील काही दिवसांसाठी मुसळधार पावसाचा इशारा दिला असून विशेषतः विदर्भ, मुंबई, पुणे आणि कोकण परिसरातील नागरिक सतर्क राहावे असा सल्लाही देखील त्यांनी दिला आहे. या संदर्भातील अधिक माहिती पाहूया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये. राज्यातील शेतकरी आणि नागरिकांसाठी मोठी दिलासादायक बातमी. मान्सून यंदा नियोजित वेळेच्या 12 दिवस आधीच महाराष्ट्रात दाखल झाला असून हवामान विभागानुसार राज्याच्या काही भागांमध्ये मान्सून पोहोचला असून अनेक जिल्ह्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मान्सूनचे हे लवकर आगमन अंदमान निकोबार द्वीप समूहात सुरुवातीला लवकर झालेल्या प्रवासामुळे शक्य झालं. केरळमध्येही मान्सून वेळेआधी दाखल झाला होता आणि आता तो महाराष्ट्रातही येऊन पोहोचला आहे. हवामान विभागाने 26, 27 आणि 28 मे रोजी विदर्भात जोरदार पावसाचा अंदाजही वर्तवला आहे. त्याशिवाय पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, नांदेड, लातूर, सिंधुदुर्ग आणि सातारा यासारख्या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त म्हणजे जवळपास 160% पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे अरबी समुद्राकडून भरपूर आर्द्रतेची वाहतूक होत आहे, ज्यामुळे पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.